दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे जे गाव आहे सध्या देश पातळीवर गाजत आहे. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर या गावाने, इथल्या ग्रामस्थांनी पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी केली होती प्रशासनाकडं. प्रशासनाने याबाबत कठोर भूमिका घेतली आणि ई व्ही एम नंतर पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घेता येणार नाही असं स्पष्टपणे निक्षून सांगितलं. याचबरोबर तिथं आमदार जे तिथले आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उत्तमराव जानकर यांच्यासह अठ्ठ्याऐंशी जणांवर त्यांनी गुन्हेही दाखल केले होते. दरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षांनी हा विषय आता मोठा प्रतिष्ठेचा केलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ई व्ही एम हटाव याकरता म्हणून त्यांनी तिथं आता मोहीम आखलेली आहे. आणि आज रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार हे मारकडवाडी या गावामध्ये येत आहेत. तत्पूर्वी तिथले जे माजी आमदार आहेत आणि उत्तम जानकर यांची प्रतिस्पर्धी असणारे भाजपचे राम सातपुते यांनी तिथं बॅनरबाजी कालपासून केलेली आहे आणि त्यांनी मारकडवाडी या गावामध्ये आपण जे काही पंचवीस तीस कोटी रुपयाची विकास कामं केली त्यामुळे आपल्या तिथं मतदान जास्त झालं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या कामांची यादीच त्यांनी तिथं लावलेली आहे. याचबरोबर त्यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर एक टीकेची झोड उठवलेली आहे. मोहिते पाटील हेच या मारकडवाडी गावात म्हणजे काही ही मागणी होती याच्या पाठीमागं मोहिते पाटील आहेत असं त्यांनी आरोपही केलेला आहे. कारण मोहिते पाटील आणि राम सातपुते म्हणजे भाजप यांच्यामध्ये मोठा वाद लोकसभेपासून सुरू आहे आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे काही सदस्यत्व आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देत नाही आहेत आणि भाजपचे पदाधिकारी त्यांचा त्यांना पक्षातून काढून टाका अशी मागणी करतात. या पार्श्वभूमीवर शरद पवार आज रविवारी मारकडवाडी या गावामध्ये येत आहेत आणि तिथल्या ग्रामस्थांची ते भेट घेतात. तिथले ग्रामस्थ आजही ठाम आहेत की बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं. ह्या गावामध्ये उत्तमराव जानकर यांना जी कमी मतं पडली आहेत, खरं तर उत्तमराव जानकर तिथले आमदार झालेले आहेत, मात्र तरीही ह्या गावातून कमी मतदान झालं असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याकरता म्हणून बॅलेट पेपरवरच्या मतदानाची मागणी होती आणि हा विषय आता केंद्रीय पातळीवर पण गेलेला आहे. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते असणारे राहुल गांधी हे सुद्धा मारकडवाडी या गावाला भेट देण्याची शक्यता आहे आणि लॉंग मार्च काढणार आहेत ते इथूनच. ई व्ही एम विरोधात जे काही देशामध्ये वातावरण तापवलं जात आहे महाराष्ट्राच्या निकालानंतर विधानसभेच्या, यामध्ये मारकडवाडी हे गाव केंद्रबिंदू बनलेलं आहे. शरद पवार तिथे येत आहेत. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हे तिथं मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली, शरद पवार यांच्या स्वागताचे बोर्ड लावले, तर दुसरीकडे राम सातपुते यांनी आपण ह्या गावामध्ये केलेल्या कामाची बोर्ड लावली, त्यामुळे लोकांनी आपल्याला मतदान केलं असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच मारकडवाडी हा सध्या महाराष्ट्रातला सर्वात चर्चेचा विषय बनलेला आहे. आता शरद पवार इथं आल्यानंतर ते काय भूमिका मांडतायत याकडे सर्वांचं लक्ष आहे. याचबरोबर राहुल गांधी, उद्धव ठाकरे हे कधी या गावाला भेट देत आहेत याकडेही सर्वांचं लक्ष आहे. मात्र सध्या सर्वांच्या तोंडामध्ये एकच विषय, तो म्हणजे मारकडवाडी आणि ई व्ही एम आणि बॅलेट पेपरवरचं मतदान.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.